मुसळगाव एमआयडीसी परिसरामध्ये जे बी टॉवर आणि परिसरात शुक्रवार रात्री ते शनिवारी पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरफोड्या करत तब्बल एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. एमआयडीसी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जे बी टॉवर येथील राजेंद्र तुळशीराम जाधव हे घरामध्ये खूप गरम होत असल्यानं घराला कुलूप लावून गच्चीवर झोपण्यासाठी गेले असता पहाटेच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी आले तर त्यांना घराचा कडीकोयंडा तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसून आला. या घटनेमध्ये पंचवीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या, पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे नेकलेस आणि पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे डोरले, तीन हजार पाचशे रुपये किमतीचे चांदीचे दागिने, सदोतीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र आणि सात हजार रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये जाधव यांच्या समोरील बाजूस राहणाऱ्या भास्कर पाटोळे यांच्या घराचा कडीकोयंडा तोडत घरामधील दहा हजार रुपये रोख रक्कम आणि दीड तोळ्याची सोन्याची पोत अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. तर तिसऱ्या घटनेमध्ये तेथूनच जवळ राहणाऱ्या चिने यांच्या बंद घराचे कुलूप तोडत प्र घरामध्ये प्रवेश करत घरामधील सामानाची उचकापाचक केली. तेथे चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. तर त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा भाऊसाहेब खेमनर यांच्या खोलीमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्या गोपाळ भागडे आणि सागर रोंगटे यांच्या घराकडे वळवला. घरामधील सामानाची उचकापाचक करत घरामधील पाच हजार रुपये रोख रक्कम त्यांनी चोरून नेली आहे. एमआयडीसी परिसरामधील एका कारखान्यात रात्रपाळी करून सकाळी घरी आल्यावर घरी चोरी झाल्याचं भागडे यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत परिसरामधील सीसीटीव्ही कॅमेरे तपासत ठसेतज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं. एकाच रात्री चार घरफोड्या झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे आणि हा सर्व प्रकार परिसरामधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून पोलिसांनी परिसरामध्ये गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.